विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्यासमोर बुद्धिमत्ता या घटकातील संख्यांची मालिका, संख्या मालिका, नंबर सिरीज या घटकावरील प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आपल्याला संख्या दिल्या आहेत 8, 15, 25, 38, प्रश्नचिन्ह आणि 73. पर्याय आपल्याला आहेत 70, 54, 45, 61. 38 नंतरचं हे प्रश्नचिन्ह असणाऱ्या ठिकाणी कोणती संख्या येईल हे आपल्याला शोधून काढायचं आहे. संख्या मालिका प्रश्न सोडवत असताना निश्चितपणे आपल्याला संख्यामालिकेचं निरीक्षण करून असं लक्षात येतंय की संख्यामालिका वाढत चाललेली आहे. म्हणजे पहिल्या दोन संख्यामध्ये 15 मधून 8 वजा केले तर आपल्याला 7चा फरक दिसतोय. 15 आणि 25 या दोन संख्यामध्ये आपल्याला 10चा फरक दिसतोय. 25 आणि 13, सॉरी 25 आणि 38 याच्यामध्ये आपल्याला 13चा फरक दिसतोय. 38 मध्ये प्रश्नचिन्ह यांच्यात फरक किती असेल आणि त्याच्यानंतरचा पुढचा फरक किती असेल. जर आपण फरक बघितली, इथं 7चा फरक आहे, इथं 10चा फरक आहे, इथं 3चा फरक आहे, म्हणजे फरक सुद्धा 3 न वाढत चाललाय. म्हणजे निश्चितपणे पुढचा फरक हा 13 पेक्षा 3 न मोठा म्हणजे 16च असणार आहे. म्हणजे पुढची संख्या ही 38 पेक्षा 16 ने मोठी असणार आहे. 38 मध्ये जर आपण 16 मिसळले तर आपलं उत्तर येतंय 54. 54 आपला पर्याय आहे. मग पुढचा फरक किती असायला पाहिजे? 54 आणि 73 मध्ये 17चा असायला पाहिजे, सॉरी 19चा. 19 असायला पाहिजे. तर 54 अधिक जर आपण 19 केले तर उत्तर आपल्याला येते 73. म्हणजे ही संख्या मालिका वाढत चालली आहे. वाढत असताना जो फरक जो आहे तो 7, 10, 13 आणि फरक 3 3 वाढत चाललाय, म्हणून त्याच्यानंतर आपण 3 13 नंतर 3 न वाढून 16 आणि म्हणजे पुढच्या संख्येतला फरक हा 16 असणार आहे आणि 16 पासून पुढच्या संख्येतला फरक हा 19 असणार आहे, 3 वाढत चालला. त्या पद्धतीनं हा निकष आपण जर लावला तर आपलं उत्तर 54 पर्याय क्रमांक 2 हे बरोबर उत्तर असणार आहे.